ऐकलं तर भारूड, नाही जीवाला भरोड आहे. एकनाथ महाराजांनी 4008 भारूड गाताय गाता, बरोबर आहे का?
इकडे जातं बरोबर. येस आहे बरोबर, येस.
हा, 4008 भारूड आहे ते. म्हणून अरे भक्ती करावी मोरी घराण्यानं, राजकारण करावं मोदी घराण्यानं, आर्गन वाजवावं अजित मास्तरनं, ढोलकी वाजवावं अर्जुन गुरवनं, सनई वाजवावं धुंडराम मास्तरनं, आणि भारूड म्हणावं फक्त मच्छिंद्र शिंगाड्यांनी.
कुठं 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 म्हणा
इथं मारते देवळा पड.
इथंच नाही आम्ही म्हटलं का आणि कुठं.
हा, अरे काय रामभाऊ, कसं आहे माहित आहे का? लक्ष 84 कोटी योनी फिरून परत मानव जन्म आहे.
एक एक येऊन कोटी कोटी
एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा.
तेव्हा लागे मारवा.
एक दिवशी असं होणार आहे, टाळ वाजवणार, टाळ खाली राहणार आहे, टाळ वाजवणारी वर जाणार आहे, ती डोलची वाजवणार वर जाणार आहे, डोलची खाली राहणार. आर्गन वाजवणार, आर्गन खाली राहणार, आर्गन वाजवणार वर जाणार. मास्तर तुमची सनई खाली राहणार आहे, तुम्ही सुद्धा वर जाणार आहे, तुम्ही सारी वर जाणार, फक्त मच्छिंद्र शिंगाडेच राहणार.
नाही, बाप गेला तू राहायचं राहायचं, वडील गेला ना तू राहायचं.
हा.
बाप गेला वडील गेला.
हा,
बाप गेला तू राहायचं.
म्हणजे मोहिते महाराजांचं मत हे मरण हे कुणाला चुकलेलं नाही, बरोबर का?
बरोबर.
पण माणसाची मूर्ती गेली तर कीर्ती राहावी आहे ना. आई लाकूड म्हणाली सुताराला, लाकूड म्हणाले सुताराला, कसं तासायचं ते तास मला, पण एक दिवस असा येईल याच लाकडात जाळीन रे तुला. कसा आहे, जोपर्यंत सुताराच्या ताव्यात लाकूड आहे तोपर्यंत ते लाकूड सुताराला म्हणत आडवा तास, उभा तास, बारका तास, मोठा तास, एक दिवशी तुझं कलम माझ्याकडंच आहे म्हणते लाकूड. म्हणून लाकूड म्हणाले सुताराला, कसं तासायचा ते तास मला, पण एक दिवस असा येईल याच लाकडात जाळीन तुला. कापड म्हणाले शिंप्याला, कसे कातरायचंय ते कातर मला, पण एक दिवशी याच कापडात गुंडाळून नेहीन रे तुला. अरे मडक म्हणाल कुंभाराला, कसं घडवायचंय ते घडव मला, पण याच गाडग्याने पाणी पाजेन रे तुला. कोण कितीही मोठा असला त्याला सोन्याच्या तांब्यानं, स्टीलच्या तांब्यानं, पितळाच्या तांब्यानं पाणी पाजत नाही, शेवटी लाकूडच असते का नाही रामभाऊ?
आहे आहे सांगतो की तुला.
माझ्या लक्षात आहे माझ.
अहो या रामभाऊचं म्हातार वारलं, हे बघा, या रामभाऊचं म्हातार वारलं आणि
ए, बाचू बारोडा बाला मारायला लागला रे.
या रामभाऊचं म्हातार वारलं आणि येड्यानं मला फोन केला नाही, काय नाही. अग्नी दिवशी मला काही जमलं नाही जायला मास्तर, अग्नी दिवशी मला जायलाच जमलं नाही. मला दुसऱ्या दिवशी रामभाऊनं फोन केला, शिंगाडे महाराज म्हणला काय करायचं, म्हणलं असं झालं तसं झालं, ठीक आहे म्हणलं. मी काय केलं, मातेला गेलो, मातेला गेलो, रामभाऊचं सारं गण गोत्र पाया पडलं, रामभाऊ पाया पडला, रामभाऊची पोरं पाया पडली, भाऊ पाया पडला, अखंड गाव पाया पडलं. पण रामभाऊचं म्हातारं लय हेकाड होतं, रामभाऊचं म्हातारं शिवना. पण रामभाऊचं म्हातारं मला माहित होतं काय करत होतं ते. रामभाऊचं म्हातारं होतं तलाट्याच्या हाताखाली, 10 रुपये घेतल्याशिवाय कोणाचा उताराच देत नव्हतं, हे मला माहित होतं. मी काय केलं, गेलो, सारी पाया पडून वैतागली होती, एक कावळा येणार. मी तथं गेलो, खिशातलं 10 रुपये काढलं, असं असं करून ठेवलं आणि पाया पडून महाग सरतोय ना सरतोय, कावळ्याचं झगडं. जे ते मला म्हणाले, शिंगाडे महाराज काय भानगड, तुम्ही काय केलं? मी म्हणलं तुम्ही राव गावातले असून माहित नाही म्हणलं, रामभाऊच्या म्हाताऱ्याला सवय एक बेकार होती म्हणलं, 10 रुपये घेतल्याशिवाय उतारा देत नव्हता, म्हणून मी 10ची नोट ठेवली. वा वा म्हणलं, या आम्हाला माहितच नाही असलं म्हातार करामती होत आणि त्याच्यावर ह्यो करामती आहे.
बरं केलास बाबा, म्हातार मारला.
हा म्हणून अरे युद्ध जाईन करशी तरी युद्ध किच होसी, परी वैष्णव न होसी अरे जना. गायन करशी तरी गुणी जन होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. तीर्थ करशी तरी कापडीच होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. गायन करशी तरी गुणीजन होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. जर वैष्णव व्हायचं असेल, नामा म्हणे नाम वैष्णवच घेशी, तरीच वैष्णव होशी अरे जना. म्हणून एकनाथ महाराजांनी सांगितलं, जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर काय करायला लागतंय, नामच घ्यायला लागतंय, आळंदीला वारीला जायला लागतंय. गोळ्या बिस्किटानं लाडवानं भडंगच्या पुड्यानं पिशवी भरली का मधलंच महागारी यायला लागतंय.
उठलं सांगतो, उठलं सांगतो.
हा वजू कुठं वागवायचं म्हणून या असाला विषय आहे तो काय काय वारकरी. कारण कसं आहे माहित आहे का, या जगात एका तराचा माळकरी नाही. काय काय गावात असं आहे, रूप पाहता लोचनी चला दारूच्या ठिकाणी, तो हा विठ्ठल बरवा आणि किती घ्यायची तेवढी ठरवा. एका तराचा वारकरी राहिलेला नाही, कारण हे कलियुग आहे. क्रतायुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि चालू असणार कलियुग आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, अरे दसरा गेला दिवाळी आली, दसरा गेला, दिवाळी आली, पुढे येईल पाडवा. अरे नाही जमणार, अरे नाही, अरे नाही जमणार तुम्हा सामना, नाही जमणार तुम्हा सामना, नाही जमणार तुम्हा सामना. म्हणून सामना करायला त्याला रामभाऊ भारूड पाठ करावं लागतं, त्याला अलंकाराने नटवावं लागतं, बसलेल्या समाजाला पटवावं लागतं, आणि नाही पटलं तर असल्याला 5-10 रुपये देऊन कटवावं लागतं. हा खरंय का नाही? असल्याला पैसे देऊन कटवावं लागतं. म्हणून एकनाथ महाराजांनी बरेच सुंदर असे भारूड लिहिले ती. त्यावेळेस 750 वर्षापूर्वी एकनाथ महाराजाला कळत होतं या कलियुगात काय होणार आहे. अरे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, आणि शकून सांगावं आली मी कलियुगा यमाई माझे नाव. तय नगरी वस्ती केली मी तरी आली एक भावे, आणि ऐसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे. कै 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 बाबा दुरेल माझा देश, आणि शकून सांगावया आली मी कलियुगास. अहो ब्रह्मा विष्णू महेश पुस्ती शकुनामास, ऐसे निदान सांगितले त्यास. धरत्री आकाश मज देखताची उत्पत्ती, चंद्र सूर्य मज देखताची दादा होती, आणि जेथे आहे शिव तेथे आदिशक्ती, म्हणून दाही अवतार झाले दादा, 11ही रुद्र होऊन गेले. अरे ऋषीमुनी गंधर्व देखताची मज निमाले, म्हणून कलियुगामध्ये एक विपरीत होईल. अरे बहीण भाव दोघां जणांचा विवाह लागेल, 5 वर्षाची बाळ भरतार मागेल आणि 6 वर्षाची नार गरोदर राहील, असं मी म्हणत नाही, असं एकनाथ महाराज म्हणतात. म्हणून पृथ्वीवरती वारा थोर झुंजाट सुटेल, थोर थोर दादा पर्वत उडून जातील, आणि 18ही जाती एके ठिकाणी जेवतील. म्हणून भारूड रामभाऊ पाठच करावं लागतं. कसं आहे, सुरफाटीचा डाव असतो.
काय गडी कोंड्यात असतात आणि काय गडी पाणी आणायला जातात, बरोबर का? पाणी आणायला गेलेल्या गडी जर कोंड्यातल्या गड्याला पाणी पाजाय आणायला जातोय, आहे का नाही?
बर बर.
पाणी पाजाय आणायला जातोय, समजा येताना त्या गड्याला अडवला, इकडे इकडे कडी करून येत असतो, समजा फाटीच्या बाहेर पाय पडला त्या गड्याचा, पाय फाटीच्या बाहेर पडल्यावर त्याला काय म्हणतात ते गडी?
गाबडला.
हा, तसं तुम्ही
I I I I
करू नका.
का पडला?
नको परके पणा सारी आपली म्हणा, नको परके पणा सारी आपली म्हणा, रात भजनातही जागवा जागवा जा. रात भारुडातही जागवा, रात भारुडातही जागवा, रात भारुडातही. हो नको परके म्हणा सारी आपली म्हणा, नको परके म्हणा सारी आपली म्हणा, रात भजनातही जागवा जागवा जा. रात भारुडातही जागवा, रात भारुडातही जागवा, रात भारुडातही जागवा. हो म्हणून 28 युगी झाली चक्रावरती, कौरव पांडव गेले कोणी पंथी, आणि तुम्ही आम्ही जाऊ महाग कोण न राहती. कलियुगाची दादा ऐका थोरी, पुत्र होईल पित्याचा वैरी, आणि भारतात सोडून फिरतील नारी घरोघरी. आयसा माझा शकून ऐका संती, तुम्ही मूळ पेटे नाव राहणे माझे आदिशक्ती, आणि आंबेचा व्यवहार त्राहे त्राहे मूर्ती. आणि एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती. ह्या मोहित्याला न्यायला या माल तो मागल्या 4 दिवसात या ज्ञान माऊलीला या माला न्यायला, या माल्यावर गडी लय हुशार दिसतोय असं नाही, माणसाची पारख हे बघा त्याच्या चेहऱ्यावरनं करायचे नाही, कापड्यावरनं करायचे नाही, लय जात हुशार.
या माल्यावर ह्यानं काय केलं? या माल्या आल्या म्हणला, मोहिते महाराज चला घ्या पिशवी चला. या जातीनं काय केलं माहित आहे का? महाराज म्हणला आलाय बसा. तांब्या भरून दिला, तांब्या भरून दिला. त्याला चहाला आदान ठेवलं आणि चहाला आदान ठेवून काय केलं, त्यात थोडं गुंगीचं औषध टाकलं. गुंगीचं औषध टाकलं, एक गलास भरून त्या यमाला ह्या शहाण्यानं दिलं. आता ती गलास वडल्यावर यम झालं बिनसुदी. याला न्यायचं तसंच सोडलं, चांगलं तासभर सुधीवरच आलं नाही. तर ह्या मोहित्यानं काय केलं, याचं नाव वरल्या कडेला होतं, यादीला वरल्या कडेला होतं. या जातीनं काय केलं, ते वरलं खुडलं आणि खाल्ल्या कडेला नाव लिहिलं शेवटला. यम एक तासाने सुधीवर आला आणि म्हणला, वा मोहिते महाराज, आतापर्यंत मी एवढ्या जणांना नेलं, कोणी मला चहा पाणी दिलं नाही, कोणी चहा केला नाही, तुम्ही माझ्यावर फार उपकार केलं. आता म्हणला काय करणार होतो, वर्ण सुरुवात करणार होतो. मोहिते महाराज तुमचं उपकार माझ्यावर लय झालं, मी वर्ण सुरू करत नाही, मी आता खालनं सुरू करणार. हा, अरे नको रे भारुडाचा अनुवासा थाटा, नको रे भारुडाचा अनुवासा थाटा, अरे तुझ्या रे कमरेचा मोडीना तुझ्या रे.
ते बघा सर्व ताटले.
कारण कसं माझं कसं असतंय, मला आई वडिलांचा आशीर्वाद आहे. मला आई वडिलांनी सांगितलंय, कुस्तीला गेला पडून येऊ नको मच्छिंदर, कुस्तीला गेला पडून येऊ नको, भारुडाला गेला कधी हरून येऊ नको. मला त्यांच्या आई वडिलांचा मला खरंच आशीर्वाद आहे. मला सांगितलंय, अरे नशा ही पाप आहे, बाकी सर्व साप आहे, ह्या मोहित्याचा टिपळीला ताप आहे, पण भारुडा शिंगाडे महाराज तुझ्या बापाचा बाप आहे. हा, ए याचा फोटो एका फोटो एका.
असाच जाईल.
अरे ही खरंच आहे खरं, शिंगाडे महाराज घोरपडी कर. अरे ही खरंच आहे खरं, शिंगाडे महाराज घोरपडी कर. नाव गाजत या जगभरार, नाव गाजत या जगभरा, गाजत या जगभरा, नाव गाजत या जगभरा.
ही खरंच आहे खरं शिंगाडे महाराज घोरपडीकर, हे खरंच आहे खरं शिंगाडे महाराज घोरपडीकर. नवगत या जगभर, नवगत या जगभर, नवगत या जगभर, नवगत या जगभर. हो विठ्ठल.